हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी एकदम मजेत आहे. सो आज मी चालले आहे ऑर्डरला, माझी मेकअपची एक ऑर्डर आहे. सो मी तिकडे चालले म्हणून म्हटलं की आपण ब्लॉग बनवू. आणि त्याआधी मी ऑलरेडी लिपस्टिक आणि ब्लश लावला आहे नेहमीप्रमाणे. तर आता मी काहीतरी हेअरडू करते आणि चला तुम्हाला माझ्यासोबत घेऊन चलते. ए याच्यामध्ये काढ, याच्यामध्ये फॉरवर्ड. सो त्याआधी मी जाण्याच्या आधी मला भूक लागली म्हणून मी आता करते नूडल्स, स्पायसी नूडल्स. मला नूडल्स एवढे आवडत नाही कारण की काय माहिती माझ्या पोटात दुखतं, पण मला आता भूक लागली आणि आई पण वरण भात बनवते आहे, पण वरण भात पण खाईल आणि नूडल्स पण खाईल. तर चला आधी आपण नूडल्स बनवू आणि जेवण करू.
ती काय येडी बुवा.
काय चला आपण बनवूया नूडल्स इथे. आणि इथे मी टाकलंय माझं नूडल्स उकडायला आणि मग यामध्ये फक्त जे मसाले असतात त्यांचे लिक्विडवाला आणि पावडरवाला तो मिक्स करायचा असतो. जे नूडल्स आपण उकडवलेले हे असे ह्यावर काढून घेऊ आणि याच्यामध्ये काहीच करायचं नाही, काहीच नाही, फक्त काय करायचं आहे हे जे सॉस आहे तो टाकायचा आहे. गाईज आमच्या इकडे दंगल होती, सो आपण पटापटा हे करू. जे आमच्या इकडे नाही तिकडे दुसरीकडे. आणि हे त्याच्यावरती पावडर टाकू, जो मसाला आहे त्याचा तो. आणि याला करायचं मिक्स मिक्स मिक्स.
मला नाही एवढी नको मला.
हो घे गपचूप खा, नाटकं नको करू.
नाही बाबा.
गाईज नेहमीप्रमाणे माझी मम्मी करत आहे नाटकं, पण आपण तिला करूया. काय करायचं बुबू? काय नाही करायचं, तिच्याशी नीट बोलायचं, माझ्या बेबीशी नीट बोलायचं. ओके ओके ओके. सो मी झाली आता रेडी. आता मला खाली जायचं आणि व्हॅनिटी थोडीशी क्लीन करायची. क्लीन म्हणजे ॲक्च्युली मी परवा मेकअप लुक केला तर मग त्यामुळे थोडीशी मेसी झाली, मी ती क्लीन करते आणि मग चल जाऊ. आता मला उबर पण बुक करायचं, मला अडीच वाजता पोचायचं, आता दोन वाजले. चला सो ही व्हॅनिटी आपण आधी क्लीन करू आणि मग जाऊ. चला. आणि हेअर ब्रश पण मला क्लीन करायचं आहे. चला.
कशात बोलू ग मराठीत बोल.
तुला जसं कम्फर्टेबल वाटेल
तुला मराठीत बोलावं लागेल ना. तुझे टार्गेटेड ऑडियन्स.
असं काय. उबर आहे का? Four four three zero four four. Okay. Kazipura police चौक, काजी मंडई चौक मंडई.
कुठं जायचंय? म्हणजे आतमध्ये नाही जायचं?
नाही नाही, थोडंसंच आतमध्ये, एवढं नाही.
नाही, कारण तिकडे आहे ना हे याच्यामुळं
दंगल नाही आमच्या इकडे नाही झाली, ती खाली झाली.
आतमध्ये काय झालं तर आमच्या गाड्यांवर फोटो बिटो राहत्या, नुकसान झाली तर तुमच्या पाच पन्नास शंभरची काही उपयोग नाही आम्हाला.
पण
आलं का लक्षात? एक एक पोरीची जात म्हणून मी इथपर्यंत आलो सोडायला.
मी पण
नाही
पण मग याच्या पुढून मी कसं काय जाऊ?
त्या चौक मंडईच्या कोपऱ्याला लास्ट सोडू शकतो मी.
हा मग तिथेच सोडा.
हा, त्याच्या पुढे मध्ये नाही जाणार.
हा ठीक आहे,
हे रिक्षावाल्यांचे कामं चालतात ना, त्याच्या कोपऱ्याला सोड.
हा चालेल चालेल.
कारण काय, मला बी आम्हाला बी आमच्या गाड्या घोड्या पाहावं लागेल ना. तर तुमच्या पाच पन्नास रुपयासाठी गाड्या ते हे करायला ऐकलो आम्ही.
पण मग मी तुम्हाला बोलते, आमच्या इथे काय झालेलंच नाहीये.
अहो तुमच्या इकडे असं सांगून होणार आहे का?
आम्हाला माहिती ना, आम्ही राहतो ना त्या एरियामध्ये.
मला माहिती आहे ना, मी बी राहिलेलो आहे, पण त्याला तो अर्थ नाही राहत.
मग तुम्हाला माहिती पाहिजे ना, तुम्ही जर का राहता तर.
हो, मग मी तुम्हाला पहिलंच सांगितलं तिथं बसताना तर कॅन्सल करू का म्हटलं मी. मग म्हणे
हे घ्या,
मला बी आमच्या आम्हाला फक्त गाड्यांसाठी हिच्या टायमाला आम्ही नाही म्हणत, कोणालाच अडवणार नाही.
काहीच बोलू नका तुम्ही.
हो चालेल.
ओके, सो तुम्ही आत्ता जी क्लिप बघितली तर झालं असं की मी उबर बुक केली जिथे मी ऑर्डरला गेले होते तिथून, आणि आमच्या आमच्या एरियामध्ये दंगल झाली होती एक चार पाच दिवसाआधी, म्हणजे आमच्या एरियामध्ये नाही, आमच्या एरियाच्या पुढे. तर आपण जेव्हा उबर बुक करतो तर त्यावर ऑलरेडी लोकेशन असतं की यांना कुठे जायचं म्हणून. तर झालं असं की त्यांनी मला खूप माझ्या घराच्या पासून खूप लांब उतरवलं, म्हणे की आम्ही तुमच्या एरियात येणार नाही कारण की माझ्या रिक्षावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं स्टिकर आहे, सो ते लोक काय म्हणजे गाड्या वगैरे फोडतील. तर म्हटलं जर का तुम्हाला हे माहिती होतं तुम्ही रिक्वेस्ट ॲक्सेप्टच नाही करायची ना. जर का तुम्हाला माहिती होतं की हा एरियामध्ये असे असे आपल्याला आलेलं आहे बुकिंग, तर तुम्ही ऑलरेडी रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करायचीच नाही. आणि खूप पाऊस येत होता, अजून पण बघा खूप पाऊस चालू आहे. आणि तेवढ्या पावसात प्लस माझ्याकडे एवढं ओझं असतानाही त्यांनी मला लांब उतरवलं तिकडे. आणि मी त्यांना सांगितलं, म्हणजे ते थोडंसं मला थोडंसं म्हणजे रो रोड क्रॉस करून सोडणार होतं. म्हटलं नाही मला तिथेच बाबा, तुम्ही तिथे पण मला उतरू नका, इथेच उतरून जा. आणि ते प- मी हे पण बोलले की मी तुम्हाला अर्धेच पैसे देईल, कारण की तुम्ही मला अर्धाच रस्त्यावर उतरवता. मग ते म्हटले की नाही, तू अं, तेवढे पण पैसे पैसे देऊच नको. म्हटलं नाही नाही, तुम्ही पैसे पूर्ण घ्या. मी पैसे पण त्यांना पूर्ण दिले. पण मला हे सांगायचं आहे की जर का तुम्हाला माहिती होतं की मी को आपल्याला कोणत्या एरियामध्ये बुकिंग आहे, ऑलरेडी तिथे दिसतं लोकेशन, तुम्ही ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करायचीच नाही ना, सिम्पल. आणि मग तुम्ही अ, हे अ, बोलताय की नाही, तू मुलगी आहे म्हणून मी तुला इथे सोडतो. मग जर का तुम्हाला एवढं वाटतं की मी मुलगी एकटी आहे, माझ्याकडे एवढं ओझं आहे, वरतून एवढा पाऊस येतोय, तर मग तुम्ही मला पाठीमागेच उतरून देता. माझ्या लोकेशनवरती तर तुम्ही मला उतरवलंच नाही आणि वरतून म्हणता की तू एक मुलगी म्हणून असं आणि तसं. ते खूप चुकीचं आहे. मला खूप वाईट वाटलं ह्या गोष्टीचं. पण ठीक आहे, लोक असे पण असतात. आपल्या लाईफमध्ये खूप प्रकारचे लोक भेटतात. आणि ते बाबा मला म्हणाले की तुमच्या एरियाच्या पुढे, एरियामध्ये पण नाही, एरियाच्या पुढे दंगल झालेली म्हणून काय मी तुला तुझ्या लोकेशनवरती सोडणार नाही, कारण की माझ्या रिक्षावरती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्टिकर आणि तू एक मुलगी आहे म्हणून मी तुला इथे अर्ध्या रस्त्यात भर पावसामध्ये सोडतो. ठीक आहे. तर अ, मला माझं असं म्हणणं आहे, म्हणणं काय, मी त्यांना हे बोलले तिथे की तुम्हाला पहिली गोष्ट ते स्टिकर लावण्याचा काही एक अधिकार नाही आहे, कारण की महाराज कधीच असं घाबरून भी असं भित्रेपणा कधीच त्यांनी केलेला नाही. ते उगाच अ, दाखवण्यासाठी याचा काहीच फायदा नाही. फक्त दाखवू स्टिकर वगैरे महाराजांचं लावून काही फायदा नसतो. त्यांचे तसे विचार पण घ्यावा लागतात.